तुमच्या गट बचत गटाचे नाव सांगा.
नालंदा नालंदा महिला बचत गट.
किती सदस्य आहे तुम्ही?
बारा.
हो का? आणि तुमच्या स्थापना कधी झाली?
सोळा तीन बावीस.
सोळा. काय काय बनवतात तुम्ही?
आमच्याकडं बांबूच्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तयार केल्या जातात. जूट बॅग आहेत आमच्याकडे. आणि आम्हाला बचत गट स्थापन करण्यासाठी आम्हाला बचत गट स्थापन करण्यासाठी आमच्या कुलकर्णी मॅडमनी खूप मोलाचं सहकार्य केलं.
आता
त्यांच्यामुळं आमची एवढी प्रगती झाली. आम्ही दिल्लीलाही दहा दिवस गेलो. आमचा सेल पण चांगल्या प्रकारे झाला. म्हणजे अडीच ते पाच लाखापर्यंत आमचा सेल झाला. आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल लावतो.
आता तुम्ही या मार्फत महिलांना काय सांगणार आहे? काय अनुभव देणार आहे तुम्ही?
मै महिलांनी आपल्या पायावर सक्षम उभं राहावं, त्यांनी उद्योग सुरू करावे, त्याच्यामधून त्यांना त्यांच्यामधून त्यांची प्रगती होईल, त्यांना चार पैसे खर्चाला मिळतील. खेड्यातल्या महिलांनी तर वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तयार करतात.
उद्योजिका म्हणून महिलांनी उभं राहायला पाहिजे.
तुम्हाला काय असं वाटतं महिलांमध्ये? तुम्ही आता हे बचत गट केलाय, एकमेकांना कसं सहभाग पाहिजे त्याच्यामध्ये?
घरी बनवतात आणि विकतात म्हणून त्याचं
एकमेकांच्या सहकार्यानेच हा बचत गट चालू आहे.
हो.
त्यांना या कंगवा ना, कंगवे पण आहे.
हं.
आम्ही भरपूर व्हरायटी ठेवलेली आहे.
कंगवे आहे,
हे जांभळाच्या झाडापासून बनवलेला कंगवा आहे.
चाळणी आहे, चाय गाळणी.
आणि हे बांबू.
नाही, तुम्हाला हा परिषद, तुम्ही हा कोर्स केलाय का कुठे बनवताय काय?
नाही, हा दहा दिवसाचा कोर्स.
आम्ही हा ट्रेनिंग केलेली एक वर्षभराची.
दहा दिवस.
आम्ही बांबूच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बांबू अगोदर त्यांनी संशोधन केलं. संशोधन केल्यानंतर आम्ही हे बांबूची ट्रेनिंग करून आम्ही स्वतः महिला तयार होममेड घरी तयार करतो. जूट बॅगही आम्ही स्वतःच तयार करतो.
ठीक आहे.
आमच्या एक पूर्ण एकशे वीस महिला काम करतात त्याच्यात.